नमस्कार, जय mharashtra मित्रांनो. आपल्या कोकणामध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता होळीचे दिवस आहेत आणि होळीच्या पालखीची तयारी आपण आता करत आहोत. आणि आपण ज्या गावामध्ये आहोत त्या गावाचं नाव आहे गोकुळगाव, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथे. आणि हे गाव माझ्या मामाचं गाव आहे, म्हणजे माझं आजवळ. तर आता पालखीची सजावट सुरू आहे आणि पालखी आज इथनं निघणार आहे तालुक्याला, म्हणजे अर्थात मंडणगड येथे. तर आता पालखीची सजावट सुरू आहे. अतिशय मनोभावाने सगळे चाकरमानी मुंबईवरून गो- गावाला आता पोचलेले आहेत आणि मंदिरामध्ये पालखीची सजावट आता आपण बघत आहोत. त्याचप्रमाणे आता आपण बघूया, बघा किती छान सुंदर असा हार आणि पुष्पांनी या पालखीची सजावट झाली आहे. आणि पुढे आता फुलं वगैरे हे सगळ्यांची तयारी हे गावकरी करतायत. आता आपण मंदिरामध्ये आहोत आणि हे मंदिर खूप अ, खालच्या राटीमध्ये म्हणजे अर्थात जंगलामध्ये आहे खाली. इथनं आता आपली पालखी निघेल आणि ही पालखी थेट गावाकडे जाईल आणि पालखी गावात फिरल्यानंतर ही जाणार तालुक्याच्या दिशेला. तर आता आपण पुढे ह्या पालखीचा आनंद लुटूया. चला. हा इथे आहो- तुम्हाला दिसतो हा मिहीर आहे, जो एकदम जोशमध्ये एकदम चेअरअप करतोय. उत्साह पाहू शकता तुम्ही. आणि या मंदिरामध्ये आता आपण जे देव बघणार आहोत, आता आपल्याला जे पहिलं देव दिसतंय ते आहे खेतुरपाल, काळंबा, मारुती, अज्ञात आणि सोमया अशी ही पाच देव आहेत. आणि ह्या पाच पाचही देवांची जी रूपं आहेत म्हणजे चांदीच्या मूर्त्या आहेत, हे आपल्या आता पालखीत बसवलेले आहेत. आणि पालखी सजा सजावटीचं जे काम आहे हे गावकरी खूप अतिशय परिश्रम घेऊन करतायत. हे आमचे विलास मामा आहेत, जे फुल हार, तसंच प्रमोद मामा यांनी ही पालखी सजवली आहे आणि इतर गावकरी. अ, तुम्ही बघू शकता किती छान सुंदर अशी ही सजावट आहे पालखीची. आणि ही पालखी आता सजवून पुढे आता तिचं आगमन होईल. पाण्याची फवारणी, कारण की फुल फुलं जी आहेत ना ती ताजी राहिली पाहिजे. तुम्ही बघू शकता पाठीमागे अतिशय सुंदर असं पालखीच्या बॅकसाईडला श्री खेतुरपाल प्रसन्न गोकुळगाव असं तुम्हाला गावाची शान असलेली ही पालखी पूर्ण तालुक्यामध्ये हिचा मान आहे. तर आता पाहू शकता ही बघा सजावट. सर्वजण गावकरी महिनाभर तयारी करून सगळी सजावट, सजावटीचं संपूर्ण सामान हे आज म्हणजे प- प्रवास केल्यानंतर त्यांनी आराम देखील केला नाही आणि पालखीची तयारी सुरू केलेली आहे. तर संपूर्ण गावकऱ्यांना म्हणजे आपण सांगू शकतो म्हणजे त्यांचा उत्साह आपण पाहू शकतो. मिळेल ती गाडी आणि जी काय सुट्टी मिळाली नाही मिळाली कशाची पर्वा न करता हे सगळे गाववाले जमलेले आहेत या पालखीसाठी. आपण इथे बघतोय हे सगळे सुहास मामा वगैरे एकत्र उभे आहेत, पंढरी मामा.
तर मंडळी, पालखी सजवून झालेली आहे आणि पालखी बघा किती सुंदर आणि मनमोहक आहे. तर आता पालखी सजावटीचं काम संपूर्ण झाल्यानंतर देवाला देवाची पूजा केली जाईल आणि त्याच्यानंतर देवाकडून देवाची आज्ञा घेऊन ही पालखी उचलली जाईल. आता आपण थोड्याच वेळामध्ये देवाची आरती करणार आहोत आणि देवाला गाऱ्हाणं घालणार आणि त्यानंतर आपण तिथनं देवाकडून गाऱ्हाणं घेतल्यानंतर आपण गाऱ्हाणं घातल्यानंतर आपण पालखीची इथून मिरवणुकीला सुरुवात करू. आता हे आता गावकरी सगळे गाव गावचे मंडळी हे पूजेची तयारी सुरू आहे. तर आपण पूजा बघूया आणि पुढील पालखीचे आगमन पाहूया. आमचे पुजारी शैलेश वाजे यांनी पूजा केल्यानंतर आता पालखीचा नारळ पालखीत ठेवल्यावर आता पालखीची इथून सुरुवात होईल. आगमन आगमनाची सुरुवात आहे ही. तर आता खरी मजा सुरू होणार आहे.
तर मंडळी, पालखीचे आगमन झालेले आहे आणि सुरुवात आहे मंदिराच्या बाहेर पालखी निघालेली आहे आपली. आणि गोकुळगाव तालुका मंडणगड येथे श्री खेतुरपाल प्रसन्न शिमगोत्सवच्या दिव्य सोहळ्यामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. आणि हा वार्षिक उत्सव महान भक्ती आणि आनंदाचा काळ आहे, कारण भक्त श्री खेतुरपाळ यांच्या दैवी उपस्थितीचा सन्मान करण्यासाठी आणि उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र येतात. तर हे गावकरी बघा, आपण बघू शकतो आता ही जी वाट आहे ना, ही मंदिरातनं आपण आता वरच्या बाजूला गावात जाणार आहोत. घंटा वाजवण्याचा आवाज तसंच स्तोत्रांचा उच्चार आणि उदबत्तीचा मधुर सुगंध हवेमध्ये अक्षरशः दरवळतोय. दूरदूरवर लोक प्रार्थना करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आणि विविध विधी आणि समारंभामध्ये भाग घेण्यासाठी इथे जमलेले आहेत. तर हेच ते गावकरी सगळे, जे काही लोक जे आहेत ते मुंबईकर आहेत, जे चाकरमानी आपण ज्यांना म्हणतो, हे आमचे प्रमोद मामा. आणि आपण बघू शकतो आता हे सगळेजण चाललेले आहेत. आता आपण वरती आलो आहे मेन रस्त्यावर. आता इथनं गाव थोड्याच अंतरावर आहे. तर पालखी आता पालखीची मिरवणूक सुरू होते. अतिशय आता मजा येणार आहे. तर आता आपण मग आता गावात जाऊ आता. तर मंडळी, आता आपण गावामध्ये आता आलेलो आहोत. समोरून आपली लालपरी चालली आहे आणि असेच आता लोक चाकरमानी आपल्या गावाकडे येत आहेत शिमगोत्सवासाठी. तर आता आपण ही आपली पालखी अतिशय थाटामाटात ढोल आणि ताशाच्या या नादामध्ये गावामध्ये प्रवेश झालेला आहे पालखीचा. शिस्तबद्ध पद्धतीने लोक बघा रांगेत आणि समोर असे वाजंत्री त्याच्या मागे निशाण घेऊन चाललेले आहेत. असे आपले गोकुळगावचे सगळे गावकरी. होळीच्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. इथे आपली होळी पेटवली जाते. तर या होळीला प्रदक्षिणा घालून ही पालखी पुढे जाईल. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की उत्सव हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून एक सांस्कृतिक कार्यक्रम देखील आहे, ज्यामध्ये संपूर्ण उत्सवात संगीत, नृत्य आणि पारंपरिक कार्यक्रम होतात. तर आता आपण पुढे पाहणार आहोत की गावामध्ये सगळेजण आता अतिशय या ढोल ताशा ताशांच्या आवाजात म्हणजे नादामध्ये सगळेजण आनंद लुटणार आहेत, नाच करणार आहेत. आपली जी सांस्कृतिक ठेव आहे तिला जपायचा हा एक प्रयत्न असतो आपल्या कोकणी वासियांना.
तसंच कुटुंबीय आणि मित्रांसाठी एकत्र येण्याची ही सुवर्णसंधी असते. पुन्हा जोडण्यासाठी आणि त्यांचा सामायिक विश्वास आणि वारसा साजरा करण्याची ही वेळ आहे. तर आता जस जसजसा सूर्य सूर्यास्त होतोय आणि रात्रीचे आकाश लखलखत्या ताऱ्यांनी भरून जाईल, तसतसं वातावरणामध्ये आणखीनच जादुई एक एका प्रकारची नशा चढेल, कारण श्री खेतुरपालांचे दिव्य अस्तित्व सर्वांनाच जाणवत असते. तर आता आपण ह्या होळीच्या ठिकाणी आता आपण बघतोय पालखी आपली फेऱ्या घेते आणि इथनं आपण आता पुढे जाणार आहोत. उत्सवाच्या सौंदर्यात आणि अध्यात्मात मग्न असताना आमच्यामध्ये सामील व्हा. या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्ही ह्याचा अनुभव घेऊ शकता. मंडळी, असाच व्हिडिओ तुम्ही पुढे पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसंच कमेंट देखील करा. तुमचं गाव कोणतं, तुमच्या गावामध्ये पालखी ही नक्की म्हणजे आज निघाली आहे की अजून तिला वेळ आहे, किंवा आपल्या कोकणामध्ये जसजसं आपण पुढच्या पट्ट्यामध्ये जातो, जसं तळ कोकण आहे, मध्य कोकण आहे, तर अशा ठिकाणी आपल्याकडे तळ कोकणात तर पालख्या मला वाटत नाही निघत असतील, पण आपल्या इकडे जिथेही कुठे कोकणात पालख्या निघतात त्या मागे पुढे स्वरूपाच्या असतात. काही पालख्या लवकर निघतात, काही उशिरा निघतात. तर त्या हिशोबाने तुमच्या गावात कधी पालख्या निघणार आहेत हे देखील कळवा. आणि या अतिशय सांस्कृतिक सणामध्ये आपण हे याचा आनंद लुटणं फार महत्त्वाचं आहे. चला तर आता आपण पुढे जाऊया. आमचा अजय तसंच शैलेश, हे सगळी मामाची मुलं, हे आमचे पंढरी मामा, हे शरद मामा, हे सगळी गावातली पोरं आहेत. तर आता आपण गावामध्ये प्रवेश करतोय. चला आता आता पालखीचा अनुभव घेऊया, पुढे आनंद लुटूया आणि बघूया आता खरी मजा तर आता गावामध्ये आहे. चला तर मंडळी, आपण आलेलो आहोत आता पहिल्या घरामध्ये, वाजे भावकींचं घर. आणि आता या घरामध्ये पहिले पालखी पालखीचे आगमन झालेले आहेत. पाय पालखीचे पाय धुण्यात येत आहेत. त्या ह्या बहिणींनी पाय धुतलेले आहेत पालखीचे आणि आता पालखीची मनोभावी ही पूजा आता करतील, नारळ ठेवतील. आणि आता ही पूजा झाल्यानंतर अशीच पालखी ही प्रत्येक घरात जाईल आणि त्याच्यानंतर ह्या गावातनं पूर्ण संपूर्ण फेरी झाल्यानंतर ही पालखी जाणार आहे तालुक्याला. आता हळूहळू जसजसा दिवस पुढे सरकत जाईल तसतसं या उत्सवाची मजा आणि रंग हा लोकांमध्ये तसा दिसणारच आहे आणि तसंच ह्या वातावरणामध्ये पण ह्याची ऊर्जा आपल्याला जाणवेल.
तर आता आपण व्हिडिओ पाहत राहूया. आता आपल्याला पुढे या उत्सवाची एनर्जी म्हणजे ऊर्जा अर्थातच ती आपल्याला दिसेल आणि अधिक अधिक वाढत जाणार आहे. तर बघा, हे आपण बघू शकतो सांस्कृतिक आपल्या लेझिम महिला मंडळ, आता हे गावकरी सगळे उत्साहात आहेत. पारंपरिक संगीत आणि नृत्यांचा सादरीकरण आपल्या समोर आपण पाहू शकतो आणि ह्या वातावरणामध्ये या वातावरणामध्ये अतिशय याचा प्रभाव पडतो आणि असाच प्रेम आणि उल्हास, आपुलकीचे आणि नातेसंबंध ह्या उत्साहाने घट्ट बनले जातात. म्हणून या कोकणामध्ये आपली जी पालखी आहे यासाठी लोक खूप प्रचंड संख्येने सगळे गावकरी, मुंबईकर किंवा मुंबई सोडून इतर शहरामधली जी लोकं वसलेली आहेत, पुणे, नाशिक, इथे इकडची सगळी लोकं या उत्सवासाठी आवर्जून वर्षभर वाट पाहत असतात आणि उपस्थिती देखील ते करत असतात. खूप प्रसन्नदायक आणि अतिशय ऊर्जावान असं हे संपूर्ण वातावरण आहे. पालखीचं आगमन आपण बघतोय. आता हे आपण पालखी चालली आपली शिवेच्या बाहेर, म्हणजे शिवेच्या दिशेलाच चालली आणि आता आपण समोर पाहतोय तो तुम्ही बघू शकता बघा, जो दरवर्षी असतो ज्याला आपण शंकासूर बोलतो, तो पण आता मध्ये नाचत आहे. आणि या सगळ्या महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक आहेत त्याच्यात आनंद लुटतायत लेझिम पथकाचा. अतिशय छान असं वातावरण. हा आध्यात्मिक कार्यक्रम म्हणजे भक्ती आणि परंपरेचे मंत्रमुग्ध करणारे प्रदर्शन आहे, जे तुम्हाला उत्साह आणि दैव दैवाशी जोडण्याचा अनुभव देईल. या उत्सवाला विशेष बनवणाऱ्या नेत्रदीपक विधी म्हणजे रंगरंगी रंगबिरंगी सजावट आणि आनंदाचे वातावरण, यासाठी तुम्ही या व्हिडिओमध्ये सामील व्हा. लोकांना प्रेम आणि एकात्मतेने एकत्र आणणारा हा अनोखा सांस्कृतिक अनुभव चुकवू नका. भारतीय परंपरा आणि सणांचे सौंदर्य दर्शवणाऱ्या आणखी रोमांचक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता आपण ही पालखी गावच्या शिवेच्या इथे आपण बघतोय, हळूहळू ही पालखी पुढे सरकत चालली आहे. अतिशय सुंदर असा शिस्तबद्ध पद्धतीने या पालखी सोहळ्याचा आनंद लुटा मित्रांनो.
इथे आता प्रमोद मामा आहेत समोर आणि ते हे आता शरद मामा इथे आहेत. त्यानंतर इथे हा सूर्य आहे. तर हे सगळे फुल जोशात आहेत, सगळे आनंदात. पालखी आता हळूहळू पुढे येते आणि पालखी आता आपल्या शिवेच्या बाहेर म्हणजे सीमेच्या बाहेर आता जाईल आणि ही आता पालखी जाईल आपली पुढे टेम्पोमध्ये आणि तिथनं गावातनं बाहेर ही थेट आता तालुक्याला म्हणजे मंडणगडला जाणार ही पालखी. पूर्ण गाव अतिशय उत्साहात आहे. आपण असेच हे सगळे व्हिडिओ आपण बघणार आहोत टप्प्याटप्प्याला. तर मित्रांनो, असंच व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तुमच्या तुमचं गाव कुठलं कोकणातलं आणि तुमच्या गावात असा जो कोकणातला आपला पालखी उत्सव आहे हा कशा पद्धतीने साजरा करतात हे देखील कळवा. बघा आता महिलांची शिस्तबद्ध अशा कशा पद्धतीने पालखी नाचवली जाते. आपल्या कोकणामधले हेच वैशिष्ट्य आहे की लहान मुली, स्त्रिया तसेच वयोवृद्ध प्रत्येकजण आपल्या ह्या देवाला खांद्यावर घेऊन नाचवायचा हा जो आनंद असतो हा अक्षरशः लुटत असतात, हा सोडत देखील नाही. तर आता आपण बघतोय पालखी तर अतिशय जड असते, पण बघू शकता महिला वर्ग कसा पालखीला अतिशय उत्साहाने मिरवणूक मिरवणूक त्याची करत आहेत. आणि आता आपण ह्या टेम्पोच्या जवळ आलेलो आहोत आणि आता ही पालखी इथेच थोडा वेळ नाचवून देवाला ह्या टेम्पोमध्ये म्हणजे पालखीला पुढे आपण नेणार आहोत. हे सुहास मामा आहेत, नाचवत आहेत पालखी. अशीच मजा अजून मजा येत राहणार आहे. असेच आपण बरेच व्हिडिओ पाहणार आहोत मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि असेच आपण बरेच व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मग.
अजय कुठे गेला? अजय?
अरे कशाला उतरताय?